नमस्कार, मी पत्रकार विजय पवार. आमच्या नुसतं राजकारण या चॅनलवरील विशेष भागात आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालावर. ह्या निवडणुका ज्या झाल्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गेली अनेक वर्ष रखडलेल्या निवडणुकीतील हा पहिला टप्पा होता. यामध्ये खरं म्हणजे अनेक विघ्नं आली. आरक्षण, हायकोर्ट, इलेक्शन कमिशन, अनेक निकाल, अनेक अडचणी यातून पहिला टप्पा म्हणून ज्या निवडणुका राज्यातील ह्या नगरपालिका आणि नगरपरिषदेच्या झाल्या त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 10 नगर परिषदा आणि 3 नगरपंचायतीच्या निवडणुका अशा एकूण 13 नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये खरं म्हणजे ह्या निवडणुकासुद्धा अगदी निकाल होईपर्यंत याची शाश्वती नव्हती अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कारण निवडणुका झाल्यानंतरसुद्धा निवडणुकीचा निकालही लांबला, त्यामुळं नेमकं कधी काय होईल अशा पद्धतीनं ह्या सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सगळे लोक सामोरे जात आहेत. खरं म्हणजे या सगळ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. पण या निवडणुकीला अनेक विघ्नं आलीत. पण अखेर नगरपंचायतीच्या आणि नगरपरिषदेच्या निवडणुका पार पडल्या, निकाल झाला. कोल्हापूर जिल्ह्यात पुरता विचार करायला गेलं तर जो निकाल हाती आला त्यामध्ये अपेक्षेप्रमाणे महायुतीला यश मिळालं आणि महाविकास आघाडीची खरं म्हणजे दैना झाली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण अपेक्षेप्रमाणे म्हणण्याचं कारण एवढंच आहे की महायुतीच्या राज्यातील आणि जिल्ह्यातील सर्वच नेत्यांनी या निवडणुकीकडं तितक्याच गांभीर्याने पाहिलं. या उलट महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र फारसं याकडं गांभीर्यानं पाहिलं नाही किंवा त्या पद्धतीनं तयारी केली नाही. खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका म्हणल्यानंतर कार्यकर्त्यांना संधी देणं, आपली पुढची नियोजन करणं हा भाग असतो. पण याबाबतीत खरं म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी अगदी राज्य पातळीवरील असतील, जिल्हा पातळीवरील असतील, त्यांनी पूर्ण तयारी केली. त्या अर्थातच त्यांच्याकडं केंद्रातील सत्ता, राज्यातील सत्ता असली तरीसुद्धा कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून असू दे किंवा एक स्थानिक स्वराज्य संस्थेतील नगरपालिका महापालिका आपल्या ताब्यात असावीत आणि त्यातून विकास कामं करावीत किंवा लोकांशी कनेक्ट व्हावं, जनतेशी जोडलं जावं, हा त्यांचा उद्देश त्यांनी या निमित्तानं खऱ्या अर्थानं सफल करून घेतला असं म्हणलं पाहिजे. कारण आता कोल्हापूर जिल्ह्यापुरतं बघायला गेलं तर अनेक निवडणुकीत स्थानिक आघाड्या निश्चित झाल्या, पण ह्या स्थानिक आघाड्या होत असताना प्रत्येक नेत्यानं आपला जो मूळ पक्ष आहे, मग ते महायुतीमधील भाजप असेल, शिंदेंची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ह्या सगळ्यांनी महायुती म्हणूनच सामोरे गेले. पण स्थानिक पातळीवरील समीकरणं बघून त्यांनी काही निर्णय घेतले. पण निकालानंतरसुद्धा त्यांनी आपण महायुतीचे आहोत हे तितक्याच ठासूनपणे सांगण्याचंही काम केलं. याच बाबतीत जर बघायला गेलं तर कागलमध्ये थोडासा वेगळं वळण लागलं, काही गोष्टी वेगळ्या झाल्या. अर्थातच त्या जिल्ह्याला थोड्याशा आश्चर्यकारक होत्या. कार्यकर्त्यांनी तर ते त्याबद्दल प्रचंड आश्चर्य व्यक्त केलं. हसन मुश्रीफ अजित पवार गटाचे होते, महायुतीत होते, पण ज्यावेळेला या कागल नगर परिषदेची निवडणूक लागली त्यावेळेला मात्र त्यांनी आपलं स्थानिक राजकारण आणि कागलचा शहराचा विकास किंवा कागल शहरात नगरपालिका ती आपल्या हातात असावी या दृष्टिकोनातून विचार करून अर्थातच त्यांचं प्रत्येक गोष्टीतला अभ्यास किंवा त्यांची माहिती त्यांच्याकडे परफेक्ट असल्यामुळं त्यांनी त्या पद्धतीने निर्णय घेतला. कट्टर विरोधक, अगदी पूर्णपणे विरोधक असलेले, म्हणजे स्वतः त्यांच्यापासून ते अगदी सामान्य कार्यकर्त्यापर्यंत आणि मतदारापर्यंत एकमेकाच्या विरोधात असलेले समरजित घाटगे यांच्याशी त्यांचं वैर होतं, राजकीय वैर होतं, तरीसुद्धा त्यांनी या निवडणुकीत मात्र त्यांच्याशी युती केली आणि आपलं पॅनल नगरपालिकेला उभं केलं. पण हे करत असताना महायुतीचेच घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाचे जुने आपले मित्र असलेले, गुरुबंधू असलेले संजय मंडलिक यांना मात्र त्यांनी डावललं. खरं म्हणजे ही त्यांची स्थानिक सोय असली तरीसुद्धा पुढच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातूनही त्यांनी ते बेरजेचं राजकारण केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा पद्धतीनं त्यांनी केलं आणि त्यात त्यांनी यशही मिळवलं. खरं म्हणजे स्वतः त्यांनी आपल्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत निष्ठावंत, ते भैया उर्फ प्रताप माने, त्यांच्या पत्नी सविता माने यांना नगराध्यक्षपद दिलं होतं, उमेदवारी दिली होती. आणि त्याबरोबरच बऱ्यापैकी त्यांनी जवळजवळ सगळ्या शिटा नगरपालिकेच्या मुश्रीफ घाटगे आघाडीच्या वतीनं त्यांनी निवडून आणल्या. काही घाटगे गटाला मिळाल्या, पण जास्तीत जास्त मुश्रीफ गटांना मिळाल्या आणि त्याचबरोबर नगराध्यक्षपदही त्यांच्याकडे मिळालं. हे सगळं करत असताना राष्ट्रवादी म्हणून किंवा मुश्रीफांनी स्वतः आपलं नेतृत्व म्हणून त्यांच्या मतदारसंघाने तो जो भाग आहे त्यामध्ये मग आजरा असेल, गडहिंग्लज असेल, चंदगड असेल, या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं. चंदगडमध्ये खरं म्हणजे भाजपचे जे आमदार आहेत, अपक्ष आमदारांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी आपल्या पद्धतीनं आपले नियोजन लावलं आणि आपल्या आपल्या सीटा आणल्या, तिथं आपली सत्ता आणली. मुरगुडमध्ये वेगळं झालं, पण तरीसुद्धा त्यांनी तिथं प्रयत्न केला, केला नाही असं नाही. आणि तोही देखील संजय मंडलिक यांना सरळ सरळ आव्हान देऊन त्यांनी प्रयत्न केला. तरीसुद्धा संजय मंडलिक यांनी मात्र मुरगुडमध्ये बाजी मारली. शिंदे गटाचे नगराध्यक्ष केले, बाकीची सत्ता देता आपली स्वतःची आणली. प्रवीण पाटील जे आहेत ते नगराध्यक्ष झाले. याबरोबरच तिथं जरी वेगळं झालं असलं तरीसुद्धा गडहिंग्लजमध्ये त्यांनी बऱ्यापैकी आपला प्रभाव पाडला मंत्री मुश्रीफ यांनी. या पद्धतीने त्यांनी आपल्या पद्धतीनं तिथं जो आपलं कार्यक्षेत्र आहे किंवा प्रभाव क्षेत्र आहे त्या ठिकाणी त्यांनी चांगली कामगिरी केली आणि याचा फायदा खरं म्हणजे महायुतीलाच झाला. कारण महायुती म्हणूनच आता सगळीकडं त्यांचं जे राजकारण चालणार आहे ते त्या ह्याच्यावरच चालणार आहे. तसं बघायला गेलं तर महायुतीच्या नेत्यांनी ज्या पद्धतीनं निवडणुकीकडे या बघितलं त्यामध्ये अगदी राज्य लेवलचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांनी नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सुद्धा कोल्हापुरात किंवा सगळ्या राज्यभर त्यांनी स्वतः दौरा काढला, प्रचार सभा घेतल्या, काही ठिकाणी जोडण्या लावल्या. तसंच काही अगदी जिथं आवश्यक तिथं काय जे लागेल ती रसद पण पुरवली आणि त्या पद्धतीनं त्यांनी आपल्याकडे यश हे खेचून आणलं. ह्याच दृष्टिकोनातून जर उलट बघितलं तर महाविकास आघाडीने मात्र या निवडणुकीकडं फारसं गांभीर्यानं पाहिलं असं दिसलं नाही. अगदी राज्यातील नेतृत्वानं देखील महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत, मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, शरद पवार गट असेल, राष्ट्रवादीचा काँग्रेसचा गट असेल, या सगळ्यांनी खरं म्हणजे खाली कार्यकर्त्यांची निवडणूक ही कार्यकर्त्यांनीच बघावी किंवा त्यातल्या स्थानिक नेत्यांनीच बघावी अशा पद्धतीनं त्यांनी थोडंसं या सगळ्या ह्याच्यात वागणूक दिल्यासारखं झालं. कारण खरं म्हणजे वरचे कोणी प्रचाराला आले नाहीत, खाली काय चाललं हे बघितलं नाही. त्यामुळं स्थानिक कार्यकर्त्यांनी स्वबळावर म्हणजे आपली जेवढी क्षमता आहे क्षमतेनुसार त्यांनी खरं म्हणजे या निवडणुकीला सामोरे गेले. अर्थात त्याचा व्हायचा तो परिणाम झाला, म्हणावे तशा शिटा आल्या नाहीत, पण त्या शिटा आल्या नाहीत त्याचं खरं म्हणजे नाव मात्र असं झालं की महाविकास आघाडीची दैना झाली. तसं बघायला गेलं तर तिकडं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात बघायला गेलं तर जयसिंगपूर आणि शिरोळ तालुका या भागात राजेंद्र पाटील यड्रावकर हे सध्या शिंदे गटाकडं आहेत, पण त्यांनी आपली स्थानिक आघाडी जी त्यांची स्वतःची आहे त्या माध्यमातून त्यांनी सगळी निवडणूक लढवली. अर्थातच शिंदे गटाचे म्हणूनच त्यांनी नंतर ते सगळं प्रचार जाहीर केला, तरीसुद्धा त्यांनी आपलं स्वतःची ताकद लावली. त्यातून त्यांनी शिरोळमध्ये आपले स्वतःचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांना नगराध्यक्ष केलं. त्यानंतर कुरुंदवाडमध्ये त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं. फक्त शिरोळमध्ये स्थानिक पातळीवर मात्र त्यांना अपयश आलं. त्याच्या पाठीमागं इतर जे त्यांचे विरोधक आहेत त्यामध्ये काँग्रेसचे गणपतराव पाटील सरनोबत असतील, इथनं कोल्हापुरातनं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार असलेले सतेज पाटील, राजू शेट्टी यांनी आणि स्थानिक पातळीवर शिवसेना असेल, या सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन तिथं जोडणा लावली. त्यामुळे राजेंद्र पाटील यड्रावकरांना तिथं यश मिळालं नाही, पण ते काँग्रेसनं तिथं यश मिळवलं बऱ्यापैकी आणि तिथं आपलं थोडंसं अस्तित्व राखण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांना साध्य झालं. हे जरी झालं असलं तरी जयसिंगपूरमध्ये मात्र पूर्णपणे राजेंद्र पाटील यड्रावकर यांचाच प्रभाव पडला. त्यांच्या सगळ्या सीटा आल्या, कुरुंदवाडमध्ये आल्या आणि स्वतःची ताकद त्यांनी सिद्ध केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हातकणंगल्यात खरं म्हणजे विरोधी आघाडीला बऱ्यापैकी संधी होती, कारण तिथं संपूर्ण हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपालिकेत आपल्या घटक पक्षाशी महाविकास आघाडीनं एकत्र येऊन लढायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. अगदी तसंच महायुतीत मध्ये पण थोडासा बेबनाव झाला आणि प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं निवडणूक लढवली. त्यामुळं आज ही तिथे निकालानंतरची परिस्थिती अशी आहे की तिथं त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली. अर्थातच महायुती म्हणून त्यांचं प्राबल्य आहे, त्यांचं बहुमत होऊ शकतं आहे, कारण काही झालं तरी महायुती म्हणून ते एकत्र येतील आणि सत्ता स्थापन करतील. पण जर महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र झाले असते तर कदाचित तिथलं चित्र वेगळं दिसलं असतं, पण तसं झालं नाही. आता त्या ठिकाणी खरं म्हणजे शिंदे गटानं बाजी मारली, जवळजवळ 5 सीटा तिथं आणल्या. त्याशिवाय परत भाजपला चांगल्या सीटा मिळाल्या तिथं आणि काँग्रेसला चांगली संधी असताना काँग्रेसनं तिथं मात्र संधी ती घेतली नाही, कारण त्यांनी इतर जे पक्ष घटक पक्ष आहेत त्यांच्याशी त्यांनी जमवून घेतलं नाही. तसंच तिथं वैशिष्ट्य म्हणजे तिथं अजित पवार गटाचे सुद्धा एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार तिथं उभे राहिले. अर्थातच त्यांना यश आलं नाही, पण शिंदे गटाचे अजित पाटील म्हणून जे आहेत ते मात्र निवडून आले. त्यामुळं आता अजित शिंदे गट असेल, भाजप असेल, महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ते एकत्र येतील आणि तिथं सत्ता स्थापन करतील. पण हे सगळं होत असताना तिथं चांगली संधी असूनही काँग्रेसला तिथं जोडण्या लावणं जमलं नाही. तर अर्थातच तिथले कार्यकर्त्यांना थोडंसं वरच्या पातळीवर समजावून सांगणे हे गरजेचं होतं, पण ते झालं नाही. पेठ वडगावमध्ये एक हाती सत्ता विद्याताई पोळ यांनी आणली. स्थानिक आघाडीच्या नावानं जरी निवडणूक लढवल्या असल्या तर त्या पूर्णपणे काँग्रेसच्या आहेत आणि काँग्रेस म्हणूनच त्या सामोऱ्या गेल्या, हे अगदी त्रिवार सत्य आहे. त्या ठिकाणी सालपे गट आणि जनसुराज यांनी आपली तिथं एक आघाडी स्थापन केली होती आणि त्यातून त्यांनी प्रयत्न केला होता. पण तिथं प्रबळ ठरला तो विद्याताई पोळ यांचाच गट, पर्यायाने काँग्रेस गट, आणि स्वतः त्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या आणि त्यांनी आपल्या सीटाही चांगल्या पद्धतीने निवडून आणल्या. त्यामध्ये तिथं फक्त जनस्वराज पक्षाला 2 सीटावर समाधान मानावं लागलं, सालपे गटाला काही काही सीटा मिळाल्या, पण पूर्ण बहुमत आणि नगराध्यक्षपद हे विद्याताई पोळ यांनी मिळवलं आणि तिथं आपली सत्ता स्थापन केली. अर्थातच त्यामध्ये त्यांचे वडील विजयसिंह यादव, दिवंगत यादव साहेब यांनी यांचं जे तिथं वडगावमध्ये जे काम आहे, वडगाव शहरातल्या अगदी नगरपालिका स्थापन झाल्यापासूनचं त्यांचा जो प्रभाव आहे त्याचा परिणाम असला तरी त्यांच्यानंतर विद्याताई पोळ यांनीही वडगावमध्ये चांगल्या पद्धतीनं आपली कारकीर्द केलेली आहे, विकास केलेला आहे, लोकांशी संपर्क ठेवलेला आहे. त्याचा परिणाम म्हणून त्यांना आज हे चांगलं फळ मिळालं. अर्थातच ते काँग्रेसच्या नावावर जमा झालं. काँग्रेसकडे एक नगर परिषद आली, ही बाब त्यामध्ये महत्त्वाची ठरली. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा आणि मलकापूर हे शाहूवाडी तालुक्यातील 2 नगरपालिका. अर्थातच त्या ठिकाणी विनय कोरे यांचा प्रभाव आहे, त्यांचं कार्यक्षेत्र आहे, ते तिथले आमदार आहेत आणि बऱ्यापैकी त्यांच्या सगळ्या जोडण्या असल्यामुळं त्यांना तिथं पूर्णपणे यश मिळालं. तिथले त्यांचे नगराध्यक्ष झाले, बाकीचे पण सत्ता तिथं त्यांची आली. त्याच्या विरोधात खरं म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांचे जे विरोधक आहेत सत्यजित पाटील, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, त्यांनी खासदारकी लढवली होती, थोड्या मतात त्यांचा पराभव झाला होता. पण त्यांनी ह्या वेळेला मात्र ह्या निवडणुकीकडे ज्या गांभीर्यानं बघायला पाहिजे होतं किंवा त्यात उतरायला पाहिजे होतं ते उतरू शकले नाहीत आणि त्याचा सरळ सरळ फायदा जनस्वराज पक्षाला विनय कोरे यांना झाला आणि त्यांना तिथं सत्ता आली. याचबरोबर आता महाविकास आघाडीचे जे राज्य पातळीवरले नेते आहेत त्यांनी कोल्हापुरात किंवा राज्यात इतरही ज्या निवडणुका झाल्या तिथं खरं म्हणजे काही दौरा काढून आपली भूमिका तरी मांडायला पाहिजे होती विरोधक म्हणून, किंवा इतर ज्या टीका करतात जे सत्तारूढ महायुतीवर, त्या टीकेला किंवा जे काही कारभार चालला आहे तो दाखवून देण्यासाठी ही एक संधी होती. पण ती संधी महाविकास आघाडीच्या राज्य पातळीवरील नेत्यांनी यावेळेला गमावली. त्यामुळं आता तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंना कदाचित कुठल्याही कारणानं जमत नसलं तर आदित्य ठाकरे यांचा दौरा होऊ शकत होता किंवा शरद पवार किंवा सुप्रिया सुळेंनी जरी एखादा दौरा काढला असता तरी त्यांना बऱ्यापैकी संधी मिळाली असती. काँग्रेसच्या बाबतीत मात्र काँग्रेसची पूर्णपणे मदार ही फक्त आमदार सतेज पाटील यांच्यावर त्यांनी ठेवली. करायचा तेवढा प्रयत्न केला, त्यातून त्यांना दोन, पण हे सगळं होत असताना जे कार्यकर्ते आहेत त्यांची मात्र थोडीशी उमेद हरवली. कारण यांचे जी काय ताकद आहे किंवा त्यांचं जे एक उदासीनता म्हणता येईल, जी उदासीनता नेत्यांची जी राज्य पातळीवरली होती त्याचा परिणाम म्हणून महाविकास आघाडीतील खालच्या तळातल्या ज्या उमेदवार असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांची उमेद म्हणावी तशी राहिली नाही. त्यांनी आपापल्या बळावर लढवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं. तर तसं बघायला गेलं तर इतर ज्या काही निवडणुका आहेत त्याच्यापेक्षा ह्या निवडणुका तशा महत्त्वाच्या होत्या, कारण पुढं आता कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी आणि कोल्हापूर या महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीची एक नांदी म्हणून ज्या पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांनी ही संधी घेतली तशी महाविकास आघाडीच्या नेत्यांना किंवा महाविकास आघाडीला घेता आली नाही, त्यामुळे त्यांना काही थोडं अपयशाला सामोरं जावं लागलंच. पण त्याचबरोबर खरं म्हणजे खालच्या कार्यकर्त्यांची त्यांनी एक उमेदी घालवून बसलेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांना खरं म्हणजे काही ठिकाणी हस्तक्षेप करून जर काही थोड्यासे स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणं बघून जर थोडी एकमेकांना समजावून सांगून जर आघाड्या केल्या असत्या तर त्यातून एकूण निकालावरून असं स्पष्ट होतं की अजूनही काही शिटा त्यांच्या आल्या असत्या, पण ते त्यांनी केलं नाही. त्या त्या कार्यकर्त्यांनी त्या त्या गावात त्या त्या ठिकाणीच करावं. हुपरीसारख्या ठिकाणी राहुल आवाडेंनी स्वतः जोडणी लावली, त्यासाठी जी जी ताकद आहे त्या पद्धतीनं शिटा वाटून घेतल्या. भाजपची बऱ्यापैकी संख्याबळ त्यांनी वाढवून घेतलं. शिंदेची जेवढी ताकद आहे तेवढी शिंदे सेनेला त्यांनी जागा दिल्या. या उलट तिथं खरं म्हणजे वरती जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत असतील तर त्या ठिकाणी अशी एक संधी होती की तिथंही हे दोन मनसे आणि शिवसेना एकत्र आले असते तर आणखी एक दोन सीटा वाढल्या असत्या. पण तिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं स्वतंत्र निवडणूक लढवली, मनसेनं स्वतंत्र निवडणूक लढवली. मनसेमधला जो दौलत पाटील नावाचा जो कार्यकर्ता आहे तो चांगला प्रभावशाली असल्यामुळं त्याच्या एक दोन सीटाही त्यानं काढू शकला. पण त्यांची काही प्राथमिक स्वरूपात ज्या चर्चा झाल्या त्या चर्चा झाल्यानंतर त्यांचं जमलं नाही म्हटल्यानंतर वरच्यानी कुणीही त्याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. खरं म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे जे संपर्क प्रमुख आहेत उद्धव दुधवडकर, त्यांनी खरं म्हणजे इथं येऊन ह्या सगळ्या जोडणा लावायला पाहिजे होत्या. पण त्यांनी फक्त सगळी प्रक्रिया झाल्यानंतर, प्रचार झाल्यानंतर, निवडणूक जवळ आल्यानंतर फक्त एक आढावा घेण्यासाठी एक दौरा काढला आणि फक्त जे काय ते फक्त बघितलं आणि निघून गेले. हे खरं म्हणजे का शिवसैनिकांचं दुर्दैव ठरलं. तसं बघायला गेलं तर त्यांनी त्यापूर्वीच यायला पाहिजे होतं, कुठं काय आवश्यक आहे. गेली 16 वर्षे ते संपर्क प्रमुख म्हणून काम करतात, त्यांना कोल्हापूर जिल्ह्याची चांगली माहिती आहे. अशा वेळा त्यांनी जे करायला पाहिजे होतं, काही शिवसैनिकांना किंवा उमेदवारांना समजावून सांगितलं असतं, महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील किंवा तिथल्या स्थानिक आघाडी किंवा तिथले जे नेते असतील त्यांना जर समजून सांगून काही आघाड्या केल्या असत्या, एक दोन पावलं मागं पुढं करून, तर आणखी काही त्यातून चांगले रिझल्ट मिळाले असते, शिवसेनेलाही काही सीटा मिळवता आल्या असत्या. पण हे वरच्या नेत्यांनी त्या पद्धतीनं केलं नाही. खरं म्हणजे जिल्हा पातळीवर ह्या निवडणुकीसाठी एखादी जर त्यांनी समिती जर नेमली असती, समन्वय समिती, आणि त्यातून काही जे स्थानिक पातळीवर प्रश्न मिटत नाहीत ते मिटवून निवडणुकीला सामोरं जाण्याचे प्रयत्न केले असते तर अजूनही चांगले रिझल्ट आले असते. पण हे महाविकास आघाडीला होऊ शकलं नाही. महायुतीमध्ये पण सगळंच काही चांगलं झालं असं नव्हतं, त्यांच्यात बेबनाव झाला, मतभेद झाले, तरीसुद्धा त्या ज्या पद्धतीनं ते निवडणुकीला सामोरे गेले किंवा राज्य पातळीवरील नेत्यांनी त्याच्याकडे जे बघितलं किंवा जे प्रयत्न केले त्याचा रिझल्ट मात्र चांगला आला आणि त्यामुळं महायुतीला फायदा झाला. आता यापुढे खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दोन निवडणुका राहिलेल्या आहेत. कोल्हापूर महानगरपालिका आहे, इचलकरंजी महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि त्यातून कार्यकर्त्यांना संधी देणं, न्याय देणं आणि आपला पक्ष वाढवणं आणि पर्यायानं जरी स्थानिक पातळीवरील नेते असतील तरीसुद्धा ते त्या नेत्यांना आपलं पुढचं भवितव्याच्या दृष्टिकोनातून बांधणी करणे यासाठी या निवडणुका आणि काही पदं मिळवणं हे गरजेचं असतं, त्यासाठी ही संधी असते. याचा विचार करून निवडणुकीला सामोरं गेलं तरच त्याचा फायदा त्यांना होऊ शकेल, एवढंच. हां, धन्यवाद.